नमस्कार मित्रांनो, मी DIGITAL MAULI आणि आज आपण जाणून घेणार आहोत
महाराष्ट्र सरकारची अत्यंत महत्त्वाची योजना, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. ही योजना तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासाठी आरोग्याचे कवच आहे, तेही पूर्णपणे मोफत. सुरुवातीला राजीव गांधी जीवनदायी योजना म्हणून 2012मध्ये ही योजना सुरू झाली होती. नंतर 2017पासून हिचं नाव बदलून महात्मा फुले जनआरोग्य योजना करण्यात आलं. आज या योजनेचा फायदा महाराष्ट्रातील प्रत्येक कुटुंब घेऊ शकतं. या योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार सुविधा मिळते. रस्ते अपघात झाल्यास प्रत्येक व्यक्तीसाठी 1 लाख रुपयांपर्यंत विशेष मदत मिळते. या योजनेत 1350हून अधिक उपचार पॅकेजेस आहेत, जसे की हृदय, किडनी, कॅन्सर, डोळे, हाडे, प्रसूती, शस्त्रक्रिया आणि अगदी किडनी ट्रान्सप्लांटसुद्धा. या योजनेमध्ये कोण पात्र आहे? सुरुवातीला फक्त रेशन कार्ड धारक कुटुंबांसाठी योजना होती, पण आता महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिक पात्र आहे. म्हणजे गरीब, श्रीमंत, कुणीही, कुठल्याही जिल्ह्यातील कुटुंब या योजनेचा लाभ घेऊ शकतात. योजना कशी वापरायची? तर मित्रांनो, ही योजना वापरणं खूप सोपं आहे. जवळच्या शासकीय हॉस्पिटलमध्ये जा, तिथे असलेल्या आरोग्य मित्रांशी संपर्क साधा. तुमचं नाव आणि माहिती नोंदवली जाईल. हॉस्पिटलला ई ऑथरायझेशन मिळाल्यावर उपचार पूर्णपणे मोफत केले जातील. 2024 पासून ही योजना पूर्णपणे सार्वभौम करण्यात आली आहे. फक्त एका वर्षातच 76 हजारांपेक्षा जास्त अपघात पीडितांना यातून मदत मिळाली. आज राज्यभरातील हजारो हॉस्पिटल्स या योजनेशी जोडलेले आहेत. तर मित्रांनो, महात्मा फुले जन आरोग्य योजना म्हणजे खरंच गरजूंना दिलासा देणारी योजना आहे. तुमच्या कुटुंबात आजारपण आलं, शस्त्रक्रिया हवी किंवा अपघात झाला, आता काळजीची गरज नाही. सरकार आहे तुमच्या पाठीशी. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आणखी सरकारी योजनांची माहिती मिळवण्यासाठी आपल्या DIGITAL MAULI चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.